शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज काही सांगणार नाही, तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही उन्हाळी बाजरी आहे. त्यांनी प्रत्यक्ष हा प्रयोग केला, काय क्वालिटी मिळणार आहे हे प्रत्यक्ष तुम्ही पाहाच. नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज काही सांगणार नाही, तुम्हाला दाखवणार आहे. या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवतो की ज्या आज आपण एक नुसतं विचार करू शकतो आणि विचार करून त्या अंमलात आणायचं कसं तर हे प्रत्यक्ष पाहू शकतो. ह्या बाजरी पिकामध्ये आपण आहोत, तर बाजरी पीक हे ड्रीप इरिगेशनवरती कशी करायची ह्याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत. ही जी काही उभारलेली आपल्याला बाजरी दिसती न, एका एक समान वाढ आणि जर ह्याचे जे दाणे भरलेले आहेत त्यांची जी कणसं पाहतो, प्रत्येक कुठलं कणीस साधं सुधं नाही, प्रत्येक कणीस पूर्णपणे भरलेलं आहे, क्वालिटीचं आहे. आणि असं क्वालिटीचं बाजरी पाहायची असेल तर आपण प्रत्यक्ष बघू शकता, इथं ड्रीप इरिगेशनवरती केलेलं आहे यांनी. बघा शेतकरी मित्रो, हे आपण पाहतोय ड्रीप इरिगेशन केलेलं आहे यांनी आणि खाली हा सगळा जो डोलारा उभा राहिलेला आहे हा पूर्णपणे ड्रीप इरिगेशनवरतीच उभारलेला आहे. आणि ही उन्हाळी बाजरी आहे ड्रीप इरिगेशनवरती आणि उन्हाळी बाजरी पाहतोय आणि तीही एखाद्या खरीपाची बाजरीसुद्धा एवढ्या क्वालिटीची नसते, त्या क्वालिटीची बाजरी मी पाहतोय. जिथं जिथं पाहतोय, जेवढा पूर्ण प्लॉटमध्ये फिरतोय जिथं पाहतोय एक विलक्षण अनुभव मला बघायला मिळतोय. या शेतकऱ्यांनी जर ठरवलं आपण काय करू शकतो तर दुष्काळी भागामध्ये कमी, अत्यंत कमी पाण्यामध्ये बाजरीचं सुंदर पीक, भरपूर भरघोस क्वालिटी, दर्जेदार, शुद्ध, काय आपण ज्या अपेक्षित करतो त्या सगळे क्वालिटी आपल्याला ह्या बाजरीमध्ये बघायला मिळते. आणि पुढं भविष्यात जाऊन पुढं कालावधीत ही बाजरी काढून आल्यानंतर ह्या उन्हाळ्यामध्ये जे चाऱ्याची अडचण निर्माण होणार आहे, चाऱ्याची अडचणसुद्धा निघून जाणार आहे. म्हणजे कमी पाणी आहे, ह्या कमी पाण्यात काय करायचं ह्या ज्या शेतकऱ्यांनी वाट पाहिलेली नाही आहे आणि तो विचार करत बसलेला नाही, त्यांनी प्रत्यक्ष हा प्रयोग केला आणि उन्हाळी बाजरी घेण्याचा प्रयोग हा सक्सेसफुल करून दाखवला आहे. पुन्हा बघा बघा सगळ्या शेतकरी मित्र की आपण पाहतोय की ड्रीप इरिगेशनवरती काय होऊ शकतं. ड्रीप इरिगेशनवरती आपण कुठलीही पिकं व्यवस्थित घेऊ शकतो ठिबक सिंचनाच्या माध्यमातून. ही ठिबक सिंचनची ताकद आहे. पिकाची वाढ पाहिली तर एक समान एकसारखी व्यवस्थित का बघायला मिळते. बाजरीची कणसं बघा तुम्ही, सगळी कणसं एकसारखी, कोणाला बघू कोणाला सोडू, कोणाचं काय कमी वाढ आहे का, अजिबात नाही. एकसारखी बाजरी, एकसारखी बाजरीची कणसं आणि हे सगळे रास झाल्यानंतर काय क्वालिटी मिळणार आहे हे प्रत्यक्ष तुम्ही पाहाच.
बघा, ही अशी बाजरीची कणसं बघून खरोखरच आनंद होतो आणि ह्या अशी बाजरीचं उत्पादन नक्की प्रत्येक शेतकरी अत्यंत कमी पाण्यामध्ये, मी पुन्हा ते सारखं सारखं ते सांगतो की अत्यंत कमी पाण्यामध्ये फक्त ड्रिप इरिगेशनच्या माध्यमातूनच शक्य आहे.